नमस्कार, मी अमोल देसाई आणि तुम्ही बघताय DAKHAN Media. या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. तर आज आहे जागतिक योग दिवस. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आज जागतिक योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. गडहिंग्लजमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवराज विद्या संकुलमध्ये हा दिवस अत्यंत उत्साहात साजरा केला जातोय. दरवर्षी आपण बघतोय की मैदानात जवळपास चार पाचशे साधकांसह हा दिवस साजरा केला जातोय, पण पाऊस यावर्षी जरा लवकर सुरू झाल्यामुळे आज हॉलमध्ये हा कार्यक्रम साजरा केला जातोय. तर हा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा केला जातोय आणि काय शुभेच्छा इथल्या प्राचार्य आदरणीय कदम सरांना द्यायच्या ते आपण पाहूया.
आज एकवीस जून दोन हजार पंचवीस, आज अकरावा जागतिक योग दिन आपण साजरा करत आहोत. आणि फक्त हे आमच्या कॉलेजमध्येच नव्हे तर सर्व जगभर हा दिन साजरा होतोय. या दिवसाचं एवढंच महत्त्व आहे की हा दिवस हा जो साजरा करतोय आपण जागतिक योग दिन म्हणून, हा योग जो आहे तो भारतामधूनच ओरिजिनेट झालेला आहे आणि त्याचं खरं महत्त्व आणि त्याची बेनिफिशरी काय आहे हे सर्व जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगू इच्छितो की आपणाला जर शांतीनं, आनंदानं, सुखानं जर जगायचं असेल तर योगाला पर्याय नाही असं मला वाटतं. कॉलेजमध्ये योग सेंटरसुद्धा आम्ही चालू केलेलं आहे. या माध्यमातून सर्वांना खुला असं म्हणजे सकाळच्या वेळी एक प्रॅक्टिस वर्गसुद्धा या ठिकाणी चालू राहणार आहे. त्या वर्गाचं कालच हे ओपनिंगसुद्धा झालेलं आहे.
धन्यवाद सर. कालपासून शिवराज मध्ये सर्वांसाठी मोफत योगा सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. तर ते सेंटर कशा पद्धतीने असणार आहे आपण जाणून घेऊया शिवराजचे फिजिकल डायरेक्टर आदरणीय डॉक्टर मगदूम सरांकडून.
आता जवळपासच्या मुलांना या दगदगीच्या जगा जगामध्ये मुलांची जी धावपळ होते आणि मुलं जे किरकोळ किरकोळ कारणाला स्ट्रेसमध्ये जातात आणि त्याच्या आपल्या जीवनावर विपरीत परिणाम करून घेतात, यासाठी हा सर्व अभ्यास आमच्या संस्थेनं, प्राचार्यांनी या सर्वांनी करून आमचं एक योग सेंटर इथं कायमस्वरूपी चालू करायचं एक निर्धार केलेला आहे. आणि या योग सेंटर थ्रू जे स्ट्रेसमध्ये जे मुलं असतील त्यांना स्ट्रेसमधून कसे बाहेर काढण्यात येईल आणि त्यांची जो फिटनेस आहे तो कसा फिटनेस लेवल वाढवता येईल आणि जे खेळाडू आहेत खेळाडूंच्यात एकाग्रतेचं थोडंसं प्रमाण बिघडत आहे, ते एकाग्रतेचं प्रमाण कसं आणता येईल यासाठी हे योग सेंटर पूर्ण तऱ्हेने काम करणार आहे. आणि सर्व मुलांना आम्ही या पद्धतीनं आव्हान सुद्धा केलेलं आहे आणि आमच्याच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना या संदर्भात चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन दररोज करण्यात येईल.
माझ्यासोबत आहेत राम पाटील सर. गडहिंग्लजमध्ये गेल्या छत्तीस वर्षांपासून मोफत योग प्रशिक्षणाचं काम करत आहेत. तर ते कशा पद्धतीने आपल्याला या जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा देतात ते आपण बघूया.
सुरुवातीला आज एकवीस जून सर्वात मोठा दिवस, योग दिवस.
आणि माझ्या मते आज जगातील तीन चार तीन चतुर्थांश लोक योगा करतायत. हा एक आध्यात्मिक असलेला विजयाचा दिवस असं मी म्हणतो. त्यासाठी सुरुवातीला या योग दिनाच्या मी हार्दिक अंतःकरणापासून मी सर्वांना शुभेच्छा देतो.
सर, बऱ्याच ठिकाणी आज इव्हेंट म्हणून योगा केला जातोय, तर मला असं नाही वाटत की एक दिवस योगा केल्याने आपल्या तब्येतीवरती काय फरक पडणार आहे. तर कशा पद्धतीने योगा करायला पाहिजे लोकांनी?
योगा एक जीवनशैली आहे, ती एक जगण्याची रीत आहे. जसं रोज आपण जेवून पोटाची भूक घालवतो, तशा पद्धतीनं एक आत्म्याची जी भूक असते ती रोजच्या स्वाध्यायानं होते. त्यामुळे एकही दिवस योगाचा स्वाध्याय चुकून चालत नाही आणि परिणामाची चिंता न करता नित्यनियमानं योगाचा स्वाध्याय केला तर तुमची कुठलीही चिंता राहणार नाही, कुठलेही प्रश्न तुमचे राहणार नाही.
धन्यवाद सर. आणि पुन्हा एकदा सर्वांना जागतिक योग दिनाच्या शुभेच्छा. फक्त एक दिवसापुरता योगा करू नका, रोज नित्यनियमाने योगा करा.